नमस्कार, मी पूजा. माझ्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल की आजचा ब्लॉग कशासाठी आहे. बघा, इथं नवरीची एंट्री झालेलीच आहे. आज आम्ही नवरीसाठी केळवण ठेवलेलं होतं. नवरी स्पेशल. बघा, तिची आई आणि तिची अशी एंट्री झाली. त्यांनी दोघींनी देवाचं दर्शन घेतलं, साईबाबाचं. आम्ही सोसायटीतल्या सगळ्या बायकांनी मिळून सोसायटीमध्ये साई मंदिरामध्ये आम्ही तिचं केळवण ठेवलेलं. छोटंसं असं डेकोरेशन केलेलं. इथे बघू शकता, आता नवरी आता साईबाबाचं दर्शन घेतीये. एकदम साधी, सिंपल आणि स्वीट अशी आमची ही नवरी. त्यांनी इथं देवाचं दर्शन घेतलं. त्यानंतर इकडं बायकांचं तिचं ताट, जेवणाचं ताट बनवणं चालूच होतं. बघा, एकदम छान असं डेकोरेशन शॉर्टकटमध्ये आम्ही केलेलं. बघा, ताटाचं डेकोरेशन किती छान वाटतंय. थोडी छोटीशी रांगोळी काढून असं केलेलं. आता बघा, जेवणाचा मेनू तिच्यासाठी काय काय बनवलेला. गुलाबजाम, खीर, छोलेची भाजी, वरण भात, बटाट्याची भाजी, पुरी, जिलेबी पण होती. असं छान स्वीट्स असं तिचं तिच्यासाठी आम्ही केळवणचं जेवण बनवलेलं. सगळ्यांनी मिळून हे जेवण बनवलेलं. प्रत्येकाने एक एक पदार्थ बनवून आणलेला. अशा प्रकारे आम्ही नवरीला जेवायला बसवलं. त्यानंतर तिला ओवाळलं. ओवाळण्याच्या आधी तिचे आम्ही छान फोटो काढून घेतले. एकदम छान शांत बसून अशी ती पोज देत होती. मग आम्ही तिचे फोटोशूट चालूच होतं. बघा, तुम्ही पाहू शकतात किती सुंदर दिसत आहे. केळवण म्हणजे नवरीला लग्नाच्या आधी जेवायला बोलवतात मित्रमंडळी सगळे असे परिवार बोलवतात, त्याला केळवण म्हणतात. कोणाकडे गळंगणेर पण म्हणतात. कोकणामध्ये तर केळवणच म्हणतात. त्यानंतर बघा, असं मस्त सावंत काकींनी सुरुवातीला तिला ओवाळलं. त्यानंतर एक दोघी दोघी तिघी तिघी मिळून तिला ओवाळत होत्या. त्यानंतर बघा, इथं बाकी सगळे आम्ही आता जेवायला बसणार होतो. सगळ्यांनी एक एक दोघी तिघी जण सगळ्यांना वाढत होत्या. सगळ्या प्लेट बनवत होत्या. अशा प्रकारे डिशमध्ये सगळे पदार्थ जेवढे बनवून आणलेले पदार्थ होते ते आम्ही डिशमध्ये वाढत होतो. तुम्ही पाहू शकतात, सगळ्या काउंट करून किती जणी आहेत, किती प्लेट बनवायच्या हे सगळं तयार होतं. राहिलेल्या जणी ओवाळत होत्या येऊन. नवरी जेवत जेवत त्यांचं ओवाळणं पण करत होती. तुम्ही पाहू शकतायत बघा.
त्यानंतर इथं ओवाळून झाल्यानंतर मग काही छोटेसे पीक आहेत जे ओवाळणीचे आहेत ते तुम्ही पाहू शकतायत बघा. हे नवरीचे सुंदर असे पीक, ज्यांनी ज्यांनी ओवाळलं त्यांचे असे प्रत्येकाचे इथं फोटो काढलेले मी. आता इथं सगळ्यांच्या प्लेट भरून झाल्या होत्या बघा. प्रत्येकाचा व्ह्यू दाखवत आहे मी इथं. शूट करणारी व्यक्ती कमी व्हिडिओमध्ये दिसते एवढंच होतं. बघा आता इथं सगळ्यांचे प्लेट्स अशा छान भरून झाल्या होत्या. आता इथं आम्ही जेवायला बसणार होतो. त्यानंतर देवाचं नाम स्मरण केलं आणि जेवायला सुरुवात केली.
पते हर हर महादेव. वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरी.
चार पदार्थ मी एकट्याने वाढले का?
सहज हवन होतो नाम घेता. पते हर हर महादेव. श्री सच्चिदानंद
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
कॉमन घेतलेलं बरं. पार्लर झालंच नाही सगळं. हे सरक इकडे पूजा. हे अमृत बस मध्ये.
अमृत अमृत
नको.
इकडे बघा.
हा ना, अमृताला बसू दे आधी. हा.
बघताय दादा?
ए, हे नैवेद्यातले वाढ.
तुम्हाला पण नाही वाढलंय.
तुला आवडीचा विषय आहे ना. हे काढले सगळे आले. हे तुम्ही काय काय बनवले सांगा.
काय तुम्ही?
नाही खरंच माझी आवडते.
मला पण आवडते. पण घरात बनवले. ए, दिसतोय आम्ही?
छोले खाल्ले नाही का?
खरं बोलले आम्ही
जेवण झाल्यानंतर मग इथं असं छानसं गिफ्ट आणले होते आम्ही नवरीसाठी साडी. मग तिला मग काकींनी तिची ओटी भरली आणि तिला ही साडी गिफ्ट केली. तुम्ही पाहू शकतायत बघा, एकदम सुंदर अशी पैठणी आणलेली.
ती पण जागा नाही करते.
तर सगळ्या जणी मागे फक्त हात टच करतायत की सगळ्यातर्फे झालं असं, म्हणजे काकी पुढे तिला हळदी कुंकू लावून तिची ओटी भरतायत. काही करायचं म्हटलं की छान वाटतं, एकदम सुंदर असं सगळ्या मिळून सेलिब्रेट करतात.
ए तुम्ही इकडे या.
आता 7 तारखेला हिचं लग्न आहे, त्याच्यासाठी 4 दिवस आधीच आम्ही तिचं केळवण ठेवलेलं.
ए एवढ्या बसत नाही.
संगीत पण आहे, त्याचे व्हिडिओ पण तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवर बघायला मिळतील.
कल्पना, कल्पना इकडे हो.
अशा प्रकारे बघा आता आम्ही इथं तिला छान असं गिफ्ट दिलं, थोडंसं फोटोशूट केलं.
व्हिडिओच करू नका ए पूजा.
त्यानंतर मग काकींची पण आम्ही ओटी भरली, नवरीच्या आईची, खातू काकींची. त्यानंतर मग ओटी भरल्यानंतर मग थोडंसं अजून फोटोशूट झालं तिला. मग आम्ही बघा इथं फोटोसाठी सगळ्या एका जागेवरच उभ्या आहेत, जशा आहेत तशा पोजमध्ये.
चला चला चला, बस बस बस, उठा उठा. फोटो मारतेस ना?
आता इथे बघा थोडंसं फोटोशूट झालं. त्यानंतर सगळ्यांनी एवढ्या सगळ्यांनी मिळून तिचं केळवण बनवलेलं. आता इथे नंतर खातू काकींची पण ओटी भरली, त्यांना पण छोटंसं गिफ्ट दिलं.
नाव घ्या.
तुम्ही पाहू शकतायत बघा.
आईचा पण मान असतो.
नाही भरायची लेकीनं आईची होती.
फोटो काढताना फोटो फोटो काकीना घ्या मध्ये नंतर.
अगे ब्लाऊज पीस शिवून दिसला पाहिजे आम्हाला.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
तयार. हा काकी इकडे बघा, इकडे इकडे.
तू पण ये तिकडे दोघींचा.
तू पण ये.
भारी भारी आहेत ना वहिनी?
बघा आता.
अगं जाऊ ते काकी, हे साडीच्या बाजूला अमय म्हणून आहे.
अमय.
अमय अमय.
साडी हा.
Open the sari.
Open नको कारण तिला कलर आवडला आम्हाला.
कलर मोरपंखी आहे.
पदर कसा आहे पदर? पल्लू दाखव. येवला पाहिजे. होय ना? चला. आमची सार्थकी लागला. आम्ही म्हणलं नको तिला बदलू द्यावी. गेलं तर काहीतरी.
तिला आणलेली साडी पण खूप आवडली. अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी मिळून स्मिताचे केळवण असे पूर्णपणे सेलिब्रेट केले. तुम्हाला हे कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.